पुंडलीक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, राम कृष्ण हरी. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वराय, गुरुर् साक्षात परब्रह्मं तस्मै श्री गुरवे नमः. श्री शिवशक्ती शिवमहापुराण या चॅनलमध्ये सर्व श्रोत्यांचे स्वागत असून त्या सर्वांना मी नमस्कार करून शिवमहापुराण निर्मिती कोणत्या कारणास्तव झाली याबद्दल मी आपणास शिवपुराणाचा परिचय देणार असून, एकेकाळी गंगा यमुना सरस्वती या नद्यांच्या तीरावर प्रयागराज तीर्थक्षेत्रावर ऋषीमुनींचं एक भव्य संमेलन भरवण्यात आल्यानंतर त्या संमेलनासाठी महर्षी व्यास शिष्य सुतजी हे पण आले होते. त्यांनी संमेलनाला आल्याच्या नंतर जमा झालेल्या सर्व ऋषीमुनींनी त्यांचा यथोचित सत्कार करून सुतजी यांना, हे मुनिवर, या कलियुगामध्ये लोक सर्व प्राणी पाप आणि ताप या दोन्ही गोष्टीने पीडित असून सत्कर्मरहित झालेले आहेत. परनिंदक, चोर, परगामी स्त्री, दुसऱ्यांची हत्या करणारे, देहाभिमानी, आत्मज्ञानरहित, नास्तिक, मातापिताचे द्वेष करणारे व संस्कारहीन, अधर्महित असे झाले असून यांचा उद्धार करण्यासाठी आपण काहीतरी पर्याय सांगा. यांची सद्गती कशी होईल यावर आपण प्रकाश टाका. कारण का या मानवरूपी प्राण्यांची आम्हास फार चिंता लागलेली आहे. असे सर्व ऋषीमुनींनी सुतजी यांना प्रश्न केल्यानंतर सुतजी यांनी सर्व मुनिवरांना, हे मुनीश्वरो, आपण जो प्रश्न त्रिलोक हितकारी विचारलेला आहे, तो एकदम चांगला असून आपल्या सर्वांची रुची पाहून मला फार आनंद झालेला आहे. मी माझ्या श्री गुरुचे स्मरण करून आपणास या कलियुगामध्ये पापाचे नाश करणारा परमार्थदायक शिवपुराण, शिवमहापुराण नावाचा जो ग्रंथ आहे तो वेदांतसार आणि सर्वस्व आहे. जो कोणी हा ग्रंथ वाचेल, ऐकेल तो नक्कीच सर्वोत्तम शिवगतीला प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. या कलियुगामध्ये ब्रह्महत्यादिक पाप वाढल्यामुळे, लोक निर्भय झाल्यामुळे, तीर्थामध्ये वाद निर्माण झाल्यामुळे श्री शिव महापुराण पृथ्वीवर आले. त्यामुळे सर्व प्रकारचे भांडण तंटे या शिवपुराणाच्या गर्जनामुळे, नामघोषामुळे संपल्याशिवाय राहणार नाहीत. कारण भगवान श्री वेदव्यास यांनी या पुराणामध्ये असे काही महत्त्वाचे सांगितले आहे की या शिव श्री शिव महापुराणाच्या श्रवण, कीर्तन आणि मनन यामुळे जे फल प्राप्त होते त्यामुळे सर्व पापांचा नाश होणार असून व्यासजी सांगतात, हे शिवपुराण जो कोणी वाचेल त्या एवढा पुण्यवान कोणीही नाही. परंतु जो कोणी या श्लोकाचा अर्धा श्लोक जरी वाचला तो त्याच्याकडून झालेल्या पापापासून निश्चित सुटकारा झाल्याशिवाय राहणार नाही.
सूतजी सांगतात, शिवमहापुराणामध्ये बारा संहिता असून त्यामध्ये एक लाख श्लोक आहेत. त्यापैकी सात संहिता या शिवमहापुराणामध्ये सांगितले असून त्यामध्ये केवळ चोवीस हजार श्लोक आहेत. त्यापैकी नंबर एक विद्येश्वर संहिता, नंबर दोन रुद्र संहिता, नंबर तीन शतरुद्र संहिता, नंबर चार श्री कोटी रुद्र संहिता, श्री उमा संहिता, नंबर सहा श्री कैलास संहिता आणि नंबर सात वायव्य संहिता. या सात संहिताचे कोणी आदरपूर्वक शिवमहापुराणाचे पठन करील, वाचील, मनन करील किंवा श्रवण करील त्याचे सर्व पाप संपून तो शंभूप्रिय भगवान श्री शिवशंकर यांच्या परमगतीला नक्कीच लाभणार. श्री शिव महापुराण म्हणजे अठरा पुराणामध्ये तिल्लक असून जसा आपल्या माथ्यावर आपण तिल्लक लावतो मस्तकावर, तो जसा शोभून दिसतो तसे श्री शिव महापुराण हे सर्व पुराणामध्ये तिल्लक आहे. असे श्री सूतजी सर्व ऋषी मुनिवरांना सांगतात. श्री शिव महापुराणामध्ये कोठेही जाऊन तप साधना करण्याची गरज नाही, फक्त भगवान श्री शिवशंकर यांचे श्रवण मनन कीर्तन हेच करणे गरजेचे आहे. यामुळे नक्कीच जीवाचा उद्धार होणार आहे. श्री सूतजी सांगतात, एकेकाळी सरस्वती नदीच्या काठावर श्री वेदव्यासजी तप करण्यासाठी तेथे गेले होते. तेव्हा त्यांच्याकडे सनतकुमार जाऊन त्यांना सांगितले की हे भगवान, भगवान श्री शिवशंकर हे सर्वांचे सहाय्यक आहेत, आपण तप का करत आहात? तेव्हा भगवान श्री वेदव्यास यांनी मी माझ्या मुक्तीसाठी तपश्चर्या करत आहे असे सांगितले असता सनतकुमार सांगतात, मी पण पूर्वी मंदरांचल पर्वतावर तप करण्यासाठी गेलो होतो, परंतु श्री शिवशंकर यांच्या आज्ञेने श्री नंदिकेश्वर तेथे आले आणि त्यांनी मला भगवान श्री शिवशंकर यांचे श्रवण, कीर्तन आणि मनन या गोष्टी केल्याने या देहाची जीवाची मुक्ती होते असे सांगितल्यामुळे मी तप करणे सोडून दिलेले आहे असे सांगून जो कोणी व्यक्ती हे शिवपुराण श्रवण, कीर्तन आणि मनन याद्वारे श्रवण करील त्याचा नक्कीच उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही असे सूतजींनी सर्व मुनिव मुनीश्वरांना, जमलेल्या ऋषीमुनींना सांगितले. पुढील भागामध्ये आपण लिंगेश्वर परिचय, लिंग निर्मिती कशी झाली याबाबत पाहणार असून आजची कथा येथे थांबविणार आहोत. ओम नमः शिवाय. ओम श्री शिवाय नमस्तुभ्यं. ओम नमो भगवते.